हे आहे छत्रपती संभाजी महाराज उद्यानाकडे जाण्यासाठी वर्तक बागेच्या तिथून असलेला ओव्हरब्रिज. फक्त पादचाऱ्यांसाठीच आहे तो. हा एस्केलेटर आहे. पलीकडच्या बाजूला लिफ्ट सुद्धा आहे. वरती आल्यावर हा ब्रिज चालू होतो. तो संभाजी महाराज उद्यान मेट्रो स्टेशनला कनेक्ट करतो. आणि हे वीणाच्या आकाराचं त्यांनी कन्स्ट्रक्शन केलंय. हा रोपवे, रोप पॅडेस्टल ब्रिज आहे. हे संभाजी महाराज उद्यान मेट्रो स्टेशन दिसतंय आणि ते जे पलीकडे दिसतंय ते डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशन. तिथेही असाच एक ब्रिज बांधतात जो नारायणपेठेला कनेक्ट करेल.
हे इकडे स्टेशनकडे जाण्याचा रस्ता आहे आणि हा ब्रिज इकडून संभाजी उद्यानाच्याकडे बाहेर पडायचा ते रस्ता आहे.
सर्व प्रवाशांना नम्र विनंती आहे की गणपती दर्शनासाठी पेठ परिसरात जाण्यासाठी पी एम सी मेट्रो स्थानकाचा वापर करावा.
जंगली महाराज रोडला हा रस्ता जातो.
कृपया मंडई मेट्रो स्थानकात उतरून.